श्रीमद् दत्तगिरी गोसावी चरित्र पुष्प दुसरे भाग दुसरा. गोरखेंची प्रतिज्ञा ऐकून बरीच मंडळी कुचेष्टेने हसली. परंतु भगवानगिरींच्या नेत्रात आनंदाश्रू चमकले. समाधी पुरुषाला त्यांनी मनोमन धन्यवाद दिले. गोरखेंच्या पोटी निवतकरांचा उद्धारकर्ता खास जन्म घेणार. कारण सर्व गोष्टींचा अगदी अतिरेक झाला होता. अंधार अगदी शिगेला पोचला होता. परंतु थॉमस हार्डी म्हणतो त्याप्रमाणे the darkest cloud has a silver lining. निराशेचा काळोख कितीही घनदाट असला तरी कुठेतरी आशेची जरीकाडी असतेच असते. तसं नसेल तर राहू केतूंनी जगाचा घास केव्हाच गिळला असता. गोरखे प्रभूंचं वय 60च्या वर, पत्नी अन्नपूर्णाबाई 2 वर्षांनी लहान. खरंच का इतक्या म्हातारपणी यांना मुलगा होईल? असे तर्कही सुरू झाले. लोकांना एक चेष्टेचा विषय झाला. परंतु स्थिरचराला व्यापून राहिलेल्या चित्शक्तीबद्दल आम्ही काय तर्क करणार? श्रीगुरूंनी गाणगापुरी साठी उलटून गेलेल्या वांजबाईला पुत्रनिधान दिलं. कधीही वीत न झालेल्या म्हशीचं दूध काढलं. जन्मांधाला दृष्टी दिली. मुक्याला वाचा फोडली. मग प्रभूची इच्छाच असेल तर गोरखेंना का नाही मुलगा होणार? शिवाय भगवंताची तशी प्रतिज्ञा आहे. सज्जनांच्या संरक्षणासाठी आणि दुष्टांच्या संहारासाठी त्या नारायणाला काय काय सोंगं आणावी लागली. धर्माला ग्लानी आली आणि अधर्माचा उदो उदो होऊ लागला की प्रभूला जन्म घ्यावा लागतो. मग तो कुठे कसा प्रगट होईल ते आम्ही पामरांनी काय सांगावं? भगवानगिरींना खात्री वाटली की गोरखेंना मुलगा होईलच होईल आणि जो होईल तो प्रभूचा अवतारच होईल. कारण धर्मग्लानीची पराकाष्ठा झाली होती. श्रद्धा लोपली होती. जे आमच्या डोळ्यांनी दिसत नाही ते असेलच कसे असा युक्तिवाद बोकाळला होता आणि लोक तावातावाने वाद करीतच होते. इतक्यात बातमी आली की सौ अन्नपूर्णाबाईंना डोहाळे लागले. शके 1771च्या श्रावण महिन्यात अन्नपूर्णाबाईंना डोहाळे सुरू झाले. जगावेगळे डोहाळे सुरू झाले. तोंडाने सारख्या दत्तनामाचा घोष. क्षेत्रावर जाऊन दत्तमहाराजांची सेवा करण्याचा बाईंना ध्यास लागला. स्वतः गोरखे आप्पासुद्धा एक प्रकारच्या तंद्रीतच असत. त्यांनाही क्षेत्री जावेसे वाटू लागले. मुलगे अनंत, गोविंद व विनायक आता जाणते व करतेसवरते झाले होते. त्यांच्यावर प्रपंचाचा भार टाकून ती दोघेही नवरा बायको कृष्णाकाठी श्रीक्षेत्र नरसोबाचे वाडीस प्राप्त झाली. तेथील कैलासवासी श्री बाबाजी नारायण पुजारे बडवे म्हणजे सध्याचे शंकर विष्णू पुजारे यांचे आजोबा यांनी त्या वृद्धांना स्वतःच्या माडीवर मोठ्या प्रेमाने ठेवून घेतले.
पतीपत्नींची दत्तसेवा चालू राहिली. नामस्मरण आणि भजन हीच सेवा. तिच्यात भाव असला की देवाला पावते. श्रद्धेच्या पायावाचून उभारलेल्या भक्तीचा डोलारा व्यर्थ जातो. गोरखे दंपतीची भक्ती प्रभूला पावली. माईंच्या पोटी प्रभूचा अंश वाढू लागला. कृष्णा तटाकी वाढू लागला. पूर्ण दिवसांनी शके 1772 म्हणजेच इसवी सन 1850 चैत्र शुद्ध द्वादशीला मध्यान्ह उलटताच सौ अन्नपूर्णाबाईंना मुलगा झाला. म्हातारपणी मुलगा झाला. त्रास मुळीच झाला नाही. बाबाजी पुजाऱ्यांना मोठा चमत्कार वाटला. कसं शक्य झालं हे? आणि कसं ते आम्ही तरी काय सांगणार? स्वतःच्या माडीवर हा चमत्कार झाल्यामुळे बाबाजींना धन्य वाटलं. गोरखे आप्पांना वृद्धपणी श्री गुरूंच्या कृपेने मुलगा झाला. मुलाचा जन्म झाला तो सुद्धा श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे. पिवळ्या धमक नागासारखी अंगकांती, सुकुमार पण तेजस्वी मुखमंडल. आप्पांनी त्याचं नाव दत्तात्रय ठेवलं. माई आप्पा दत्तूला घेऊन निवतीला आले. दत्तूने दूध सांडताच आप्पांनी त्याला श्री भगवानगिरींच्या पदरात घातलं. अशा तऱ्हेने मठाचा भावी गिरी मठातच वाढू लागला, हसू खेळू लागला. भगवानगिरींनी दत्तूचे लालनपालन केलं, कोडकौतुक केलं. दत्तूला चांगलं शिक्षण मिळावं म्हणून त्या काळचे नावाजलेले पंतोजी लाडकोबा वालावलकर यांना आणून मठात नेमलं. मठाच्या भावी गिरींचं शिक्षण म्हणून लाडकोबांनीही विशेष मेहनत घेतली. दत्तूचा जन्मवृत्तांत त्यांनी ऐकला होता. दत्त महाराजांचा अंशावतार दत्तू प्रत्येक विषयात गुरुजींवर ताण करील यात काय संशय? म्हणून लाडकोबांनी विशेष मेहनत घेतली. पण कुठे काय चुकलं कुणास ठाऊक? दत्तूची अभ्यासात व्हावी तशी प्रगती होईना, विशेष प्रगती होईना. सर्वसाधारण मुलांसारखा किंबहुना शिक्षणाच्या बाबतीत दत्तू इतर समवयस्क मुलांपेक्षा थोडा मंदच वाटू लागला. श्री भगवानगिरीही विचारात पडले. त्यांना चिंता वाटू लागली. आत्तापर्यंत सर्व गोष्टी अपेक्षेप्रमाणे घडल्या, किंबहुना अपेक्षेबाहेर चांगल्या घडल्या. मग आत्ताच कुठे घोडं पेंड खाऊ लागलं? श्री दत्तगिरी महाराजांचा अवतार असलेला दत्तू असा अगदीच मंद कसा निघाला? भगवानगिरींनी लाडकोबांना निरोप दिला. ते वालावलीस परत गेले. भगवानगिरींचा समाधिकाल आता अगदी थोड्या दिवसांवर येऊन ठेपला. दत्तू जवळजवळ 9 वर्षांचा होता. परंतु त्याला स्वतःची जाणीवच दिसेना. त्याला गिरिदीक्षा देण्यास भगवानगिरींचं मन होईना. त्यांनी नाना बागलकरांना पुन्हा बोलावून आणलं व म्हणाले, माझ्याकडून दत्तूला गिरिदीक्षा मिळावी अशी समाधी पुरुषाची इच्छा दिसत नाही. पुढे मागे तो या अधिकारास योग्य झाला तर तुम्ही त्याला गिरिदीक्षा द्यावी. बागलकरांनी मान्यता दिली. इतकी व्यवस्था केल्यावर भगवानगिरींनी इसवी सन 1858 मध्ये समाधी घेतली.
अशा तऱ्हेने अनेक घडामोडींनी युक्त अशी या कर्तबगार सातव्या भगवानगिरींची कारकीर्द पूर्ण झाली. भगवानगिरींच्या अवसानानंतर 4-5 वर्षांनी नाना बागलकरांनी दत्तूला गिरिदीक्षा दिली व दत्ते गोरखे प्रभू खानोलकर गावकर निवती मठाचे आठवे अधिकारी श्री दत्तगिरी गोसावी झाले. परंतु अधिकार मिळाला म्हणून योग्यता येते असं थोडंच आहे. 14-15 वर्षांचं वय, भर तारुण्याचा काळ. दत्तगिरींची वाढ चांगली झाली होती. मध्यम उंचीचे होते. तरतरीत नाक, पाणीदार डोळे, केशकलाप राखलेला, ध्यान मोठं सुंदर दिसे. दत्तात्रेयाचा अवतार अशी लोकांमध्ये भावना. असं असून स्वत्वाला विसरले कसे? दत्तगिरी आणि इतर समवयस्क तरुण यांच्या वागणुकीत फरक तर नसेच. कित्येक वेळा दत्तगिरींची वागणूक फारच दोषास्पद होत असे. इतर तरुणांवर ताण करीत असत. धर्मग्लानी नाहीशी करण्यासाठी ज्याचा अवतार ते दत्तगिरी अशा तऱ्हेने स्वतःच अंधारात धडपडू लागले, मग इतर जनांना काय प्रकाश दाखवणार? वय वर्ष 18पर्यंत दत्तगिरींचे हे असले थेर चालले. मग एके दिवशी एक प्रसंग घडला आणि दत्तगिरींची धुंदी खरकन उतरली. स्वत्वाची जाणीव झाली. पश्चात्तापाच्या झटक्याने राख उडून गेली आणि आत दडलेला खदिरांगार अमाप तेजाने तळपू लागला. दत्तगिरी भानावर आले.